त्यांना वर्ष झालं, ह्यांना फक्त वरबडून खायचंच माहित आहे. प्रत्येक अशी काय गणोजी कान्होजी आहे ते ते तुमच्याकडे येते ते आमदार साहेब, मी बी तुमचाच आहे म्हणून. पण ओरिजिनल माझ्या गावातली सत्ता या झाडाचं पान देखील आमच्या सत्तेशिवाय हलत नाही. हा अभ्यास तुम्हाला आमच्याकडं, कारण ह्यांनी अनगरवाल्याचं अन्न खाल्लेलं आहे आणि जी दुष्टाचं अन्न खाल्लेलं आहे ते अन्न पचू देत नाही. विकास कामं करते ती शंभर टक्के कामं डुप्लिकेट. तुम्ही कामं ओरिजिनल करा, आजच्या बंद आम्ही तुम्हाला कधीच अडवत ना. आणि आपल्या गावातील बगल बच्च्याची काय कथा, आपल्या गावातील काही लोक म्हणतात ह्या गावातली सत्ता या झाडाचं पान देखील आमच्या सत्तेशिवाय हलत नाही आणि आम्ही काय म्हणाल तेच खरं आणि आम्ही जे करतो तेच खरं. आम्हाला हार अपयश कधीच आलं नाही. आजच्यापासून सहा ते सात महिन्यात ग्रामपंचायत इलेक्शन लागतंय. सहा ते सात महिन्याच्या नंतर ही हार अपयश तुम्हाला फ्री मध्ये मिळेल, त्याला काय सुद्धा घेतलं जाणार नाही. हार अपयश तुम्हाला आमच्याकडून फ्री मध्ये मिळेल. ईंट का जवाब पत्थर से देना हम भी जानते हैं सर. आपल्या गावात आज सुद्धा गोर गरिबाच्या घरी जाऊन दबाव टाकला जातो. एखादा गरीब कार्यकर्ता जर महाविकास आघाडीचा मुंडीवर काढाला तर त्याला दबाव टाकला जातो, त्याला दाब दिला जातो. कारण तुला माज आला का काय यांच्या परीनं बोललं जाते, कारण ह्यांनी अनगरवाल्याचं अन्न खाल्लेलं आहे आणि जी दुष्टाचं अन्न खाल्लेलं आहे ते अन्न पचू देत नसतंय. त्यांना हे दुष्टाचं अन्न खाल्लेलं अन्न पचू देत नाही. त्यांचा वाण नाही पण गुण शंभर टक्के यांच्यात आहे. हे असणारे आपल्या गावातले विरोधक आमदार साहेब, मला एकच सांगायचं आहे, ही गोरगरिबावर अन्याय करते ती, ह्यांच्यासाठी तुम्हाला थोडं आपल्या बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या स्टाईलने यांच्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे. गणोजी आणि कान्होजी यांनी छत्रपती संभाजी महाराजांना मारलं, त्यांचा घात केला, गद्दारी केली. असे काय गणोजी कान्होजी आहे ते ते तुमच्याकडे येते ते आमदार साहेब, मी बी तुमचाच आहे म्हणून, पण ओरिजिनल मध्ये ते गद्दार आहे. ते वेळ प्रसंगी त्यांना ओळखून घ्या, आम्ही पण सांगू. ते दोन्ही डगरीवर वाजू देते, आपल्याला घात आहे त्यांचा. मागच्या चार वर्षाखाली ग्रामपंचायत इलेक्शन झालं, त्यांची सहा आली, आपली पाच आली. एक उमेदवार बोगस मताने निवडून आला. चार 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 वेळा एका माणसानं मतदान टाकलं, त्याच्यामुळे एक माणूस बोगस मतानं आला, सहा त्यांची पाच आपले. तरी पण ह्यांच्यावर एवढा वाईट टाइम आला की आपली तीन मेंबर पैसे देऊन फोडले गेले. तरी पण आणि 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 काल परवा सरपंच पदाचं इलेक्शन झालं. अहो ह्यांच्याकडे ओरिजिनल मध्ये सहा माणसं होती, आठ होते, तर ह्यांना पळून जायचं का वेळ आली गाव सोडून? त्यांनी गाव सोडून पळून गेले, तरी पण सहा पाच असं इलेक्शन झालं. त्याच्यावर कृपा आमचे चरणराज चौरे आमदार साहेब यांच्या आहे आणि उमेश दादानं पण आपल्याला साथ दिलेली आहे. तर गावकऱ्यांना आपल्याला घाबरासारखे काय सुद्धा कारण नाही. गेली ग्रामपंचायतच आपण शिकली होती, पण लांडी लबाडी करणारा जर चार दिवस असते तर त्यांचा जास्त काळ चालत नाही. गावात विकास कामं करते ती शंभर टक्के कामं डुप्लिकेट, ह्यांचा नेता डुप्लिकेट, कार्यकर्ता कसा ओरिजिनल? वरणा वरून ह्यांचा पहिला आमदारच डुप्लिकेट होता, तर कार्यकर्त्याला सवय कुठनं लागणार चांगली? जे गुण गुरुचा तर तीच शिष्यात उतरणार ना. मग ह्यांची बोगस कामं आम्ही अडवली की म्हणते ते विरोधक अडवा काम करू देत नाही, विरोधकाचा आम्हाला त्रास आहे. अरे तुम्ही कामं ओरिजिनल करा, आजच्या बाजून आम्ही तुम्हाला कधीच अडवत ना. चांगल्या माणसाला, ज्या माणसाला कामाचा अनुभव आहे, जी माणूस त्या कामात परफेक्ट आहे, अशा माणसाला काम द्या. आज आपल्या गावात परफेक्ट काम करणारे शंकर पवार आहे, संजय साबळे आहे, अशी चांगली चांगली माणसं आहेत आमच्या गावात कलाकार की जी ताजमहाल सुद्धा बांधलेले, एवढं गाव आमचं चांगलं आहे. पण ह्यांना कामं न देता ह्यांच्याच बगलबच्चांना लहानाचं मोठं केलं जात आहे. आणि यांचे बगलबच्चे आज अशी काय मोठे झाले की गावाला विकत घ्यायला निघाले तुम्हाला. तर तुम्ही लक्ष द्या, आम्ही एकाने तक्रार दिली, तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, कारण असताना एवढा डुप्लिकेट पिक्चर आहे की तुम्हाला चांगलं सहा महिने लक्ष द्यावं लागेल तेव्हा सुधारणा होईल इथं. कारण वीस पंचवीस वर्ष झालं ह्यांना फक्त वरबाडून खायचंच माहित आहे. प्रत्येक प्रत्येक समाजातली एक दोन जवळ करणे, बाकीच्याला सोडून देणे.